Panduji.
Vlog.
Panduji Blog.
Hi, we are from Germany. We just met this nice gentleman, and maybe you want to like this video.
Follow Panduji Blog.
नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? मस्त मजेत. आता सध्या मी आहे सिंहगडमध्ये, सिंहगड फोर्ट, सिंहगड किल्ला. तर इथं एवढं मस्त धुकं दिसतंय ना, तुम्हाला सांगतो, असं वाटतंय की मी स्वर्गात आलोय. काहीच काहीच दिसत नाही, सगळं खाली हे धुकं आहे बघा, हे सगळं पांढरं पांढरं, हे एवढं मस्त वाटतंय. आता जस्ट मी गाडी लावली तिकडे, आता जाणार आहे मी अं, वरती किल्ल्यावरती. बघूया काय काय आहे वरती. ॲक्च्युअली मी फर्स्ट टाइमच आलो इथं, मला पण माहीत नाही कसं जायचं, कुठं जायचं. गाडी पार्क केली, भरपूर साऱ्या गाड्या आल्यात आणि आज गुरुवार आहे, तर अं, गुरुवारी पण एवढी गर्दी कमी वाटते मला, पण संडे सॅटर्डे तर किती मोठी गर्दी असेल. तर चला जाऊया आता आपण. चला.
या चहा या, मस्त आहे चहा. ओ दादा.
कुकू चांगला का रोज मजा मारतोय लोहगडवर. कसलं दिसतोय पहाड मित्रांनो, हे बघा समोर. आता आपण वरती जाऊया. आणि विषय असा आहे इथला की मला तर ते तसलं नाही का गेम बघा, तसली खेळायची गेम नाही का तसली, असे पळतं बघा असं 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 असं, ते तसलंच वाटतं. हे बघा ना, हे बघा ना, इथे बघा, गड घेऊन सिंह आला, सुभेदार तानाजी बलकवडे यांचा सिंहगड विजय दिन. इथं वरती चढताना असे आपल्याला आंबे, केळी, द्राक्षे नाही वेगळेच आहे विकायला बसलेले दिसतात. आणि वरती आपण दरवाजापाशी येऊन पोचतोय. एंट्री करताना आपल्याला असा दरवाजा भेटतोय. हे आहेत भाले, सैनिक आपल्या दुश्मन येऊ नये म्हणून भाले. आणि आपण एंट्री केल्याबरोबर राईट साईडला भेटते आपल्याला फर्स्ट क्लास व्ह्यू. हा आहे व्ह्यू, व्ह्यू पॉइंट. हा शपथ, स्वर्गच. इथून पण आहे मस्तपैकी. इथून आहे ना भाले टाकायचे दुश्मनांना इथून. आता इथं शेंगा टाकतात. गाढव आपल्याला बघायला भेटले. चिमणी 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 दिसली मला. हे बघा ना किती भारी आहे झाड बीड.
आहे दरवाजा नंबर दोन. चला इथे आता आपण एक फोटो क्लिक करून पुढे जाऊ. ओके, हे बघ इथं पण गुहा आहे, पाणी आहे त्याच्यामध्ये आहेत ना. कुल्फीवाले. आणि आपल्याला दिसलेले आहे इथं गोगल गाय. हे बघा, अगं माझी माय गोगल गाय. अरे पण खालीच बघा काय, आई शपथ. हा सेम त्या गेम मधला ह्याच्या वाटतंय. दोन्हीकडे जातोय फिरायला. इकडे काहीतरी आहे तोफखाना, इकडे पण काहीतरी लोकेशन आहे. मी फर्स्ट टाइम आलो त्यामुळे मला काही जास्त माहित नाही. माझा आज पुण्यामध्ये शो होता, तर शोचा टायमिंग आहे पाच. तोपर्यंत म्हणलं सकाळ सकाळ आपण सिंहगडला जाऊन यावं. आणि खूप मस्त वातावरण आहे. आता शोला जाणं होतं का नाही काय माहिती, पण जायचंय.
हाँ गुफा आ दो, मैं आप सिक्योरिटी को भेज रही हूँ. आना भैया, आप सिक्योरिटी हो ना?
फायनली आपण येऊन पोहोचलो आहे वरती. आता वरती आहे छोटंसं हॉटेल. काय काय खायला आहे बघू आता. मस्त लोकेशन आहे. हे बघा इकडे पण काहीतरी वरती घर. अरे बापरे, लय जुनं घर आहे काहीतरी. ते बघा तिकडे जातोच बघायला काय ते. वाव, खूप थंडी वाजते. इकडे असं बांधकाम पाडलंय. आणि इथे पण बघा ना, वाव वाव किती भारी आहे. इथे पेरू, कैरी, आंबा पण आहे. आईला या दिवसात आंबा. जाळ पण चालू आहे, म्हणजे शेंगा बिंगा दिसतात काय काय. ही आंब्याची आंब्याची किती?
हाँ हाँ, तीस
तीस रुपये का? पाण्याची बाटली केवढ्याला आहे?
तीस रुपये.
बरं बरं, फक्त आंबाच द्या. इथे पण बघा छोट्या छोट्या गाड्या आहेत. हे बघा, हे गाड्या, ह्या गाड्या, जेसीबी आणि हे स्कूटी. कृष्णासाठी घेऊ काय? हा आता आपण मावशीकडनं घेतले तर काय म्हणते त्याला?
चना भेळ.
चना, चना भेळ, चना भेळ खाऊ. हम्म.
Internet connection required.
घे ना हॉटस्पॉट, घे हॉटस्पॉट घे.
चन्ना भेळ. म्याव. आम्हाला भेटले मांजर. अरे तुला सगळेच घेतात उचलून. मांजर भेटले ह्या किल्ल्यावरती. म्याव. काय खायचं का तुला? म्याव. खायचं? चना खा, चना खाते काय? वास घेऊन जाते नुसतं. अरे ते खाते काय की? खा केला का नुसतं वास घेऊ नको. दड तूही नाही दड मी नाही. चाललं, धर तुला इथे ठेवतो. असं वाटतंय मी की खौफनाक भूतिया जंगलमध्ये आलो आयुष्या गावात. शपथ, हे झाड, वाव, कसलं झाड आहे हे. सगळं गावातच आलंय झाडावर. शपथ. हे बघा, हे पॉइंट कसले. समोर चालत चालत असताना आपल्याला हे बघायला भेटते बघा. दादा एक झाडून काढतात मस्त पैकी. आणि इकडे काहीतरी आहे, ते बघू आपण काय आहे. मी फर्स्ट टाइम आलो त्यामुळे मला काही जास्त माहित नाही. दोन रूट आहेत इकडे काय इकडे काय. आपण पहिल्यांदा ह्या रूटला जाऊया. उद्या आहे पंधरा ऑगस्ट, बहुतेक त्याची तयारी चालू आहे काय. वाव, या ठिकाणी आहे आपले मावळे. किती मस्त वाटतंय ना. आणि या ठिकाणी महाराजांची एक आकृती बघायला भेटते आपल्याला. चला इथं फोटो क्लिक करू आपण. ह्या साईडहून पण बघा मावळे किती छान दिसतात, असे एकदम भयानक असं खतरनाक वाटतं हे बघा. इथे आता बघा काय किल्ले सिंहगड तानाजी समाधी, खुला रंगमंच आणि कल्याण दरवाजा. कल्याण दरवाजा हे सग कल्याण दरवाजा इकडे. तर चला आता कल्याण दरवाजाकडे जाऊया. वाव, फायनली आपण पोचलोय बघा. कुठे पोचलोय? इथे वायच्या गावात. शपथ, काहीच दिसू नाही खाली वायच्या गावात. असं वाटतंय की जुमानजी जो मूवी आहे हॉलिवूडचा जुमानजी, सेम त्या टाईप मध्ये जंगल आहे. केळीची जंगली केळी असं काय नाही, जंगली केळी तर. आणि त्याच्यानंतर गवत, धुके, उंच डोंगर, दरी, रॉक्स. आणि त्याला घर पण आलाय त्या जंगली केळीला. एक केळ पण आल्या. तर इकडे रे तुला दाखवतो, केळ दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घर घर. वाव. फोर्ट वरचे जे रोड्स आहेत ना, सेम ते आपण गेम वगैरे खेळायचो का नाही, थ्री डी गेम वगैरे, अशी अशी पळायची, अशी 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 अशी.
असं बघा किती भारी वाटतंय. माग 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 बघा, एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतंय. मी बरेच किल्ले बघितले बरं का, पण हा खरंच अतिशय खूप सुंदर किल्ला. अ खेकडा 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 दिसला आम्हाला, खेकडा दिसला एक. हे बघा तळ भेटला आपल्याला, तळ, जंगल में तळ. वाव, किती मस्त दिसतंय. चला एक फोटो काढू. काहीच दिसत नाही खाली. आईच्या गावात काय नुसतं आभाळच आहे वरती आहे बघा. अं, हा पॉइंट आहे, खाली डायरेक्ट स्वर्गच आहे, खाली स्वर्ग आहे, वर स्वर्ग आहे. आता आपण दुसऱ्या एका पॉइंटला येऊन पोहोचलो. इथं एवढं वार असं आलंय ना, रप रपन दपा दपा वार पाऊसच आलाय. आईच्या गावात लय वार आहे, मोबाईल सीधा स्वर्ग में आने का रे बेडू. इकडे बस.
चल ये.
आपल्याला दिसलाय बारीक छोटासा किडा. तर किडा दाखवतो बघा मी तुम्हाला. हे बघा, अय्यो किड्या कसला मोठा दिसतोय रे, कसला दिसतंय बघा. हे दगडामध्ये गवत उगवलं, किती भारी दिसते. Wow, what a lovely place. किती वेळा लवली लवली म्हणून खूपच छान आहे. खेकडा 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 दिसला, खेकडा. यो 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 यो, कुठं पळतं कुठं पळतं.
Nice to meet you guys.
Thank you. I'm YouTuber.
Yeah.
You can any speak uh, about me?
Any speak?
My name is Pandu, Pandurang.
On YouTube. And
That's God name in uh, Maharashtra.
Nice.
Uh-huh. Uh, Julian and
Uh, Julian. Yeah.
Nadine.
wow. <laughs>
That's okay.
uh, my channel name is uh, Panduche Blog.
Pando G Blog.
Panduche Blog.
Nice.
Come come थोड़ा थोड़ा सा कम कम कम. Uh, uh, आप अरे यार क्या बोलते हैं उसे? नहीं, uh, you just speak uh, where from you and uh, like this his blog, his blog. Okay, you you speak.
Okay.
I speak.
<laughs> You speak, you speak.
<laughs>
<laughs> Okay.
What's the blog name? Chandu?
Pandurang blog.
Pando G? Pando G Blog.
You can say follow him, and I will say where we are from.
Hi, hi. You you can say from, you can like subscribe. So okay.
Yeah, so like, okay, okay.
Huh. Okay.
Hi, we are from Germany. We just met this nice gentleman, and maybe you want to like this video.
<laughs> Thank you, thank you.
Follow Pando G Blog. <laughs>
Thank you very much.
No problem.
ठीक आहे, thank
Thank you, no problem.
Thank you so much.
you.
You got the Instagram?
Yeah, I
Nice, perfect. We look it up.
Thank you.
No problem.
See ya.
Yeah.
आईच्या गावात मला भेटले foreigner, धाडाधड इंग्लिश बोलली आपली गावठी तुटकी फुटकी, लय भारी वाटलं. त्यांनी पण एकदम ओके फ्रँकली बोलले. बाहेरच्या देशातले बघा किती बोलतात फ्रँकली, आणि आपल्या इकडं कोण म्हणलं असते समजा तुमच्या संग तुमच्या गर्लफ्रेंड सोबत एक सेल्फी घ्यायचा आहे, या कान ठळला असतं त्यांनी. आता आपण आलोय पुढच्या लोकेशनला. सो इथे काय आपल्याला विहीर बघायला भेटते. वाव, विहीर, वाव, इथं किती मस्त आहे. हे बघा, हिरवं हिरवं पाणी, वाव. आता मी चाललो रिटर्न. आता सगळं ढग गेलं बघा, आता क्लिअर दिसतंय वातावरण.